तिकीटचं रिझर्वेशन आमचं कन्फर्म होईल नाही होईल माहिती नसतं, ऑफिसमधून सुट्ट्या मिळतील की नाही पहिलं हे असतं.
इथे माझ्या डाव्या हाताच्या उभे त्यांना विनंती आहे, कृपया काउंटरला या.
पण त्यासाठी काका मला आवर्जून दरवर्षी ज्या वेळेला गाड्या सोडतो ना त्यावेळेला आमचा जो आनंद असतो ना तो आज तुम्ही बघायला जाता इकडे जो पण सगळ्यांमध्ये जल्लोष आहे तो मला वाटतं वर्षभर तो जल्लोष तसाच असतो की पुढच्या वर्षी परत आई भराडीची जत्रेला आम्हाला कधी काका पाठवतोय.
सर्व प्रवाशांना विनंती आहे, कृपया काउंटरला या.
अंधेरी पूर्व आमचा एक परिवार आहे. परिवाराचे लोक जाऊन आई चरण प्रार्थना करतील की आमचा अंधेरी पूर्व हा परिवार शांतपणे राहावा, यासाठी आम्ही हा कार्यक्रम करत असतो.
नमस्कार, मी अतुल जैन, जय महाराष्ट्र. मालवण तालुक्यातील मसुरे गावात भराडी देवीची जत्रा ही गेली वर्षानुवर्ष भरत असते आणि त्याच माध्यमातून मुंबईचा चाकरमानी हा कशा पद्धतीने या जत्रेत पोचायचं याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच माध्यमातून यावर्षी दिनांक बावीस आणि तेवीस फेब्रुवारी रोजी अत्यंत मोठ्या प्रमाणात उत्साहात जल्लोषात आई देवी भराडीची जत्रा त्या ठिकाणी भरणार आहे. पण हा मुंबईचा चाकरमानी कशा पद्धतीने त्या ठिकाणी पोचावं याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच माध्यमातून अंधेरीचे आमदार श्री मुरजी पटेल काका हे गेली अनेक वर्ष आमदार नसताना सुद्धा त्यांनी लोकांना मालवणला या जत्रेला पाठवलेलं आहे. तर त्याच पद्धतीने आता सध्या ते आमदार झालेले आहेत या अंधेरी विधानसभेचे आणि त्याच माध्यमातून या अंधेरीच्या चाकरमान्यांना हे भराडी देवीच्या जत्रेला जाण्यासाठी त्यांनी बसची सोय करून दिलेली आहे. अशा पद्धतीने अंधेरीमध्ये या अकरा बस या अंधेरी विधानसभेतून मालवणच्या चाकरमान्यांसाठी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या ठिकाणचे आमदार श्री मुरजी पटेल काका यांनी केलेला आहे. तर हे सर्व चाकरमानी या ठिकाणी उत्साहात आणि जल्लोषात शेरे पंजाबच्या ग्राउंडमध्ये या ठिकाणी आहेत आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणीहून मालवण तालुक्यातील या आई देवी भराडी मातेच्या जत्रेसाठी इथून हे सगळे निघणार आहेत. तर चला आपण त्यांच्याशी बोलूया की कशा पद्धतीने उत्साह त्यांच्या मनात आहे.
त्यांना विनंती आहे, काही थोड्या वेळातच माननीय आमदार मुरजी पटेल काका यांच्या सौजन्याने अंधेरी ते भराडी देवी ही जी यात्रा आहे, या यात्रेचे आयोजन मुरजी पटेल काका यांच्या वतीने ते संपन्न होते आहे. काही क्षणांमध्ये मुरजी पटेल काका यांचे ते आगमन होणार आहे. आपल्या सर्वांना नम्र निवेदन आहे, ज्या काका येतील ते आपण सगळे सामोरे या. आपण सर्वांनी मिळून या यात्रेचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करूया आणि आपली यात्रा सफल बनवूया.
आपल्यासोबत आज भराडी देवीच्या जत्रेला जाणारे सगळे मुंबईचे हे चाकरमाने आपल्यासोबत आहेत आणि जो उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येतो तो वेगळाच असतो, कारण काय वर्षभर या भराडी देवीची जत्रेची वाट ही लोक पाहत असतात आणि ज्या पद्धतीने वाहनं मिळत नसतात, पण या ठिकाणी या ठिकाणचे आमदार श्री मुरजी पटेल काका हे गेले अनेक वर्ष आमदार नसताना सुद्धा त्यांनी बस उपलब्ध करून दिल्या आणि आता सध्या ते आमदार आहेत आणि आज हे चाकरमानी सगळे आई भराडी देवीच्या जत्रेला चालले आहेत. आपल्यासोबत संतोष सावंत आहेत, जे वॉर्ड क्रमांक ऐंशीचे शाखा प्रमुख आहेत. काय सांगशील संतोष, ज्या पद्धतीने तुम्ही गेले अनेक वर्ष या भराडी देवीच्या जत्रेला जात असता आणि हा उत्साह वेगळा असतो, बघूनच दिसतो, कारण काय देवीचा उत्सव फार मोठा आणि उत्साह जल्लोषात साजरे होतो.
सर्वप्रथम अंधेरीचे अंधेरी विधानसभेचे कार्यसम्राट माननीय श्री मुरजी पटेल यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. या अंधेरीच्या संपूर्ण विधानसभेसाठी, फक्त एकच वॉर्डसाठी नाही तर संपूर्ण अंधेरी विधानसभेसाठी ते अगदी प्रामाणिकपणे काम करतात. आणि आपण बघू शकता की हळूहळू ही गर्दी जमत चालली आहे. लोकांसाठी भराडी देवीची जी जत्रा आहे ही वर्षानुवर्ष आपले कार्यसम्राट मुरजी पटेल यांच्यातर्फे सगळ्यांना मोफत येण्या जाण्यासाठी बस सेवा उपलब्ध करून देतात. त्याचबरोबर खूप सारे असे लोकांच्या मनामध्ये बसणारे जे उपक्रम आहेत हे सुद्धा वर्षानुवर्ष आमचे जे आमदार आहेत मुरजी पटेल त्यांना आम्ही प्रेमाने काका बोलतो. काका म्हटलं म्हणजे एक परिवारातला एक सदस्य, तर तसेच अंधेरीकरांचा जो हक्काचा माणूस आहे आणि अंधेरीकरांनी ज्याला हक्काने निवडून दिलेला आहे असा एक आमचा आमदार आहे. हे प्रत्येक वेळी अंधेरीकरांच्या मनातला जो सुद्धा भाव असतो तो ओळखून त्या ठिकाणी त्या सेवा उपलब्ध करून देतात. त्याबद्दल मी खरंच संपूर्ण अंधेरीकरांकडनं मुरजी पटेल आमचे काका यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की तुम्ही लोकांच्या मनामनामध्ये बसला आहात.
आपल्यासोबत प्रकाश नायकर आहेत, जे शिवसेनेचे उपशाखा प्रमुख आहेत. प्रकाशजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने फक्त आज ही भराडी देवीची जत्रात नाही तर गणेशोत्सवात सुद्धा मुरजी पटेल काका यांच्या वतीनं मोठी सेवा या ठिकाणी बघायला मिळते. अनेक लोकांना त्यावेळेला वाहनं मिळत नसतात, ट्रेन मिळत नसते, पण बस सेवा ही उपलब्ध करून देत असतात. तुम्ही सुद्धा त्या कार्यक्रमात उपस्थित असता, जात असता.
आम्ही काकांचे आभारी आहोत. काकांनी आम्हाला या बस सेवा उपलब्ध करून दिली आहे. आणि आता सध्या ही भराडी देवीची यात्रा म्हणजे महाराष्ट्रात आपलं स्नानचं हे त्याच्यात ही या- यात्रा, त्याच्यामुळे आम्हाला गाड्या अवेलेबल नाही आहेत. दोन हजार रुपये देऊन पण सीट गाडी मिळत नाही आम्हाला. काकांनी आम्हाला मोफत गाड्या दिल्या, त्यांचे आभारी आहोत खूप.
पण काका हे एक अंधेरीचा ब्रँड आहे आणि काका एक अंधेरीसाठी एक आमदार आहे.
आपल्यासोबत कांचन सावंत आहेत, ज्या उपशाखा प्रमुख आहेत महिला.
सगळ्यांना विनंती आहे, लगेच बस लगेच बसच्या समोर या.
कांचनजी, काय म्हणाल, ज्या पद्धतीने भराडी देवीची जत्रा आहे आणि जो उत्साह वर्षभर असतो आणि त्याच पद्धतीने लोक आतुरतेने वाट बघत असतात या जत्रेची, आज तुम्ही सुद्धा त्या जत्रेला जातात, किती उमंग आणि उत्साह मनात आहे?
बंटी दोन बस समोर घेऊन ये.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. दरवर्षी काका इथून ज्या भराडी देवीच्या जत्रेसाठी गाड्या सोडत असतात, दरवर्षी जो उत्साह असतो इथे लोकांमध्ये आजही तोच उत्साह आहे.
दोन्ही काही मिनिटांमध्येच काकांचं इथे आगमन होत आहे. सर्व या जो दिवा आहे त्या दिव्याच्या जशी जवळ सेंटरमध्ये या.
आणि आम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद असा वाटतो की आम्ही ज्या वेळेला कामाच्या निमित्ताने आम्ही बाहेर असतो, आम्हाला जायला वगैरे मिळत नाही, तिकीटचं रिझर्वेशन आमचं कन्फर्म होईल नाही होईल माहिती नसतं, ऑफिसमधून सुट्ट्या मिळतील की नाही पहिलं हे असतं.
पद्मावती बसच्या जवळ समोर बसलेले त्यांनाही विनंती आहे, कृपया या मध्ये सेंटरला या. इथे माझ्या डाव्या हाताच्या बाजूने उभे आहेत, त्यांनाही विनंती आहे, कृपया सेंटरला या.
पण त्यासाठी काका मला आवर्जून दरवर्षी ज्या वेळेला गाड्या सोडतो ना त्यावेळेला आमचा जो आनंद असतो ना तो आज तुम्ही बघायला जाता इकडे जो पण सगळ्यांमध्ये जल्लोष आहे तो मला वाटतं वर्षभर तो जल्लोष तसाच असतो की पुढच्या वर्षी परत आई भराडीची जत्रेला आम्हाला कधी काका पाठवतोय
सर्व प्रवाशांना विनंती आहे, कृपया सेंटरला या.
बरं कांचनजी, हा प्रवास कसा असणार आहे?
असं असतं.
आज तुम्ही जाताय, उद्या दर्शन होईल, कसा प्रवास होणार आहे, कसं दर्शन तुमचं होणार आहे?
दर्शन तर आमचं खूपच छान होणार आहे, कारण सगळे आपलेच लोक आहेत, सगळे आपलेच कोकणी, आपलेच मालवणी लोक, सगळे आपण तिकडे भेटणार आहे.
सर्व बस प्रमुखांना विनंती आहे, सगळ्यांनी सेंटरला या. काकांचे इथे आगमन होत आहे.
काही वेळेला तर एक एकमेकांना आपण एकत्र राहून सुद्धा भेटत नाही, तर जत्रेच्या निमित्ताने आपण त्या ठिकाणी आपण सगळेजण एकत्र भेटणार आहे, हा एक आनंद वेगळाच असतो.
काही क्षणांमध्ये काही क्षणांमध्ये काकांचे इथे आगमन होत आहे. दोन पथसफेरीचं उद्घाटन सुद्धा करण्यासाठी
आणि वर्षभराने आपण आपल्या आईला भेटायला जातो. आता माझं माहेर तिकडचंच असल्यामुळे मला असं आहे की मी माझ्या आईला भेटायला मी कधी जाणार वर्षभरातून एकदा, तर माझ्यासाठी तो आनंद वेगळा असतो.
बंटी नाईक झिरो
आणि जे म्हणजे आईसाठी बघायला जातात त्यांचा आनंद वेगळा असतो आणि माहेरवाशिणींचा आनंद हा त्याच्यापेक्षा वेगळा असतो.
अजयभाई
बरं, असं पण ऐकलं की आई भराडी देवी ही नवसाची देवी असं म्हटलं जाते, आपण काय मागण्याची इच्छा या मनात घेऊन चालले आज यावर्षी?
ना मी तर असं मानेन, म्हणजे आईकडे मी तर माझं एकच मानणं असेल की तू सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांच्या इच्छा तू पूर्ण कर, ज्यांना मनामध्ये ज्या इच्छा आहेत, ज्यांना जे पण म्हणायचं आहे त्या सगळ्यांच्या इच्छा सगळ्या तू पूर्ण कर, बाकी काय नको, बस एवढंच मागते आईकडे.
आपल्यासोबत वरुण कदम आहेत, भजनी बुवा आहेत. काय सांगाल तुम्ही, आज भराडी देवीच्या जत्रेला चाललेला आहात, कसा उत्साह मनामध्ये आहे?
एकदम मोठा जल्लोषात चाललाय. खरोखर आपले मुरजी पटेल जे सर्वांच्या आशीर्वादाने आज इथे आमदार झाले, हा त्यांचे असं नाही की त्यांनी किती विचार केला की मी आमदार होणार ना होणार, पण जी भक्तांसाठी सेवा आहे ते वर्षानुवर्ष करत आले, अशीच सेवा त्यांच्या मार्गाने पुढेही चालू राहील, एवढे दोन शब्द सांगतो आणि भराडी देवीचं दर्शन सर्व सुखाने.
त्या ठिकाणी सगळ्यांनी या. पद्मावती आणि नंदा नंदा गाडीजवळ उभे, त्यांना विनंती आहे तुम्ही या बाजूला या सगळे. ती बस ती कोणाची बस आहे?
माननीय आमदार मुरजी पटेल काका यांचे ते आगमन झालेलं आहे. जीवनज्योत प्रतिष्ठान माननीय आमदार मुरजी पटेल काका यांच्या सौजन्याने दरवर्षी भारतातील अंधेरीकरांच्या सेवेसाठी काकांनी इथून बसेसची व्यवस्था केलेली आहे. काकांच्या वतीने कोकणातील आई भराडी देवीच्या दर्शनासाठी, आंगणेवाडीच्या जत्रेसाठी काकांच्या वतीने मोफत बस सेवा दिली जाते. यावर्षी देखील ती सेवा चालू आहे. मोठ्या संख्येने इथून बसेस इथून निघत आहेत आणि आपले चाकरमानी त्याचा लाभ घेत आहेत. याला यात्रेला शुभारंभ करण्यासाठी माननीय आमदार साहेब इथे उपस्थित आहेत. तसेच अंधेरी विधानसभेचे अध्यक्ष अशोक पांडेजी हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या शुभ हस्ते नारळ वाढवून या यात्रेचा शुभारंभ होणार आहे. मोरया! आई भराडी देवीचा
आई भराडी देवीचा.
गणपती बाप्पा.
भराडी देवी माते की. गणपती बाप्पा, बोलो भराडी देवी माते की, गणपती बाप्पा.
प्रफुल्ल हळदणकर, पुढे, पुढे, पुढे.
आपल्यासोबत आमदार मुरजी पटेल काका आहेत अंधेरी विधानसभेचे. काका काय सांगाल, ज्या पद्धतीने गेली अनेक वर्ष मुंबईचा चाकरमानी हा गणेशोत्सवात आणि त्याच पद्धतीने ज्या वेळेला भराडी माते जत्रा असते त्यावेळेला तो नेहमी तुमच्या सहकार्याने चांगल्या पद्धतीने दर्शनासाठी पोहोचत असतो आणि आज गेली अनेक वर्ष आपण ही सेवा देत आहात आणि सध्या देवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळाला, तुम्ही आमदार झालेला आहात.
अंधेरी पूर्व आमचा एक परिवार आहे.
आणि परिवाराच्या प्रत्येक किती वर्षापासून हा आंगणेवाडी जत्राचा कार्यक्रम आम्ही इथे करत असतो. लोकांना तिकडे जायसाठी तिकीट भेटत नाही, बसा ट्रेन तिकीट भेटत नाही, म्हणून आम्ही एक ठरवलं होतं किती वर्षाआधी की असं आपण आपल्या लोकांसाठी एक चांगला बस आई देवी चरणी लोकांना दर्शनसाठी पाठवत असतो, असं गणपतीलाही पाठवतोय. आणि परिवाराचे लोक जाऊन आई चरणी प्रार्थना करतील की आमचा अंधेरी पूर्व हा परिवार शांतपणे राहावा, यासाठी आम्ही हा कार्यक्रम करत असतो.
आता आपल्यासोबत कांबळे साहेब आहेत. अं, कांबळे साहेब, गेली अनेक वर्ष आपण सुद्धा समाजसेवेसाठी पक्षासोबत काम करत असताना आज भराडी देवीची जत्रा आपण बघत असताना आपल्या भागातले जे आता सध्या आमदार झाले ते गेले अनेक वर्ष ही सेवा देत आहेत, कसं वाटतंय आणि आज तुम्ही सुद्धा भराडी देवीच्या जत्रेत जात आहे?
बरं वाटतं आणि चांगला झाला आणि व्यवस्थित झाला आणि आले काका निवडून आले तर एक फार फार चांगलंच झालं. चल.
सत्तावीसचा भंडारा आहे सकाळी पण हो. आलो ना एकदा आम्ही.
होय महाराजा, आज तुझ्या दर्शनासाठी आम्ही येतो आहे. गाडी चांगल्या प्रकारे अ, घेऊन चल, सुख समाधान दे, असल्याना स- सर्वांना दर्शन दे आणि सर्वांना सुखी राहा रा राख आणि सर्वांना अ, तू दर्शन देऊन सुखी राखून बराचा कर महाराजा. जय भराडी माते तुझा जय असो, जय भराडी माते तुझा जय, भराडी माते तुझा.
रामदास काय
गाडी गाडी पाठी पाठी गाडी पाठी पाठी गाडी थांब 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 गाडी गाडी पाठी गाडी बघा.
तो पुढे येतोय रे.
त्याला सांगितलं.
हे बघ, सात सात सात.